सद्गुरू, मी बोलतो ना.
हा बोल.
सद्गुरू गंगागिरी महाराजांनी 132वा सप्ताह त्यांनी घालून दिलेल्या परंपरेनुसार हा अखंड हरिनाम सप्ताह महाराष्ट्रामध्ये आपला सप्ताह 2 नंबरचा आहे आणि बेटाचा जो सप्ताह आहे तो फिरता सप्ताह आहे. खऱ्या अर्थाने आपल्या रुईगावची परंपरा आहे. या नगर जिल्ह्यातच नव्हे तरी महाराष्ट्रामध्ये याचा क्रमांक तसा दुसरा लागतो मोठ्या सप्त्याच्या नंतर. आणि हरिपाठ, भजन, पारायण, ज्ञानेश्वरी पारायण, काकडा कीर्तन, प्रवचन असा नित्यनियमाचा कार्यक्रम गेली 132 वर्षापासून कंटिन्यू चालू आहे. आणि अखंड विना बी आपण 24 तास आपला विना या प्रहारामध्ये चालू आहे. आणि संपूर्ण गाव एका याने या सप्त्याच्या निमित्ताने एकत्र येऊन सगळे उत्साहाने आणि हिरिरीने भाग घेऊन जे हाती पडेल ते काम करत असतात. अशी सद्गुरू गंगागिरी महाराजांनी घालून दिलेली परंपरा आज तगायत अखंड आपण ती तेवत ठेवलेली आहे आणि इथून पुढे ती चालूच राहील अशी मी त्या हनुमंतरायाच्या चरणी आणि सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
हे श्री हरीचा प्रसाद आपण श्री हरीचा प्रसाद मौजे रुई गावात आपण स्थापन केला. किती वर्षापासून आपण भोजन देतोय रुई गावामध्ये?
साधारण या गोष्टीला आता ह्या ज्या संत पंक्ती ज्या चालू झाल्या या 15 वर्षापूर्वी चालू झालेल्या आहेत. तशी आपली एकच महापंगत असायची, परंतु आता थोडीशी सुधारणा झाल्यामुळे सकाळची पंगत आणि संध्याकाळची पंगत हे प्रत्येक गावकरी त्याच्या त्याच्या याच्याप्रमाणे घेत असतात.
आज कोण वार आहे आणि किती तारीख आहे?
30 तारीख बुधवार आणि आजची महाप्रसादाची पंगत वॉटर पार्कचे हे सर्व कर्मचारी आणि जे बाहेरगावी जे गेलेली मुलं आहेत सर्व्हिसच्या निमित्ताने त्या सर्वांनी मिळून ही एकत्र पंगत केलेली आहे आणि उत्कृष्ट असा महाप्रसाद झालेला आहे.
आजचा श्री हरीचा प्रसाद काय मेनू आहे आपला?
आपलं लापसी आहे, भात आहे, कढी आहे.
प्रसाद कस काय वाटतो श्री हरीचा?
अतिशय सुंदर प्रसाद आहे, मोठ्या सप्त्यासारखाच प्रसाद आहे.
तुम्ही जनतेला काय संदेश देऊ शकता रुई आणि रुई गावाच्या परिसरातला?
मी जनतेला एकच संदेश देऊ शकतो, श्रद्धा आणि सबुरी हा जो कार्यक्रम चालू आहे हा असाच चालू राहणार आहे, ही जनतेची अपेक्षा आहे. आणि मी सुद्धा जनतेला एक आव्हान करतो, हा सप्ताह अखंड असाच पुढे चालू राहिला पाहिजे.